रविवारी विशाळगडावर उरूस भरणार की नाही याबाबत चर्चा होती. मात्र जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेनं रविवारच्या विशाळगडावरील उरसाला परवानगी नाकारली आहे. 6 महिने विशाळगडावर संचारबंदी होती. 4च दिवसांपूर्वी काही अटी शर्तींवर संचारबंदी शिथिल करण्यात आली, पण त्यानंतर रविवारच्या उरसाला मात्र परवानगी नाकारण्यात आली आहे.
विशाळगडावरील अतिक्रमण काढावं या मागणीसाठी 14 जुलै रोजी झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि गेले 6 महिने विशाळगडावर संचारबंदी होती. 4च दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी या संचारबंदीमध्ये शिथिलता आणली, पण विशाळगडावर कोणताही धार्मिक कार्यक्रम पूर्व परवानगीशिवाय घेता येणार नाही असे आदेश दिले होते. त्यामुळे रविवारी विशाळगडावर उरूस होणार की नाही याबाबत उत्सुकता वाढली होती. अशा परिस्थितीत जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेनं रविवारच्या उरुसाला परवानगी दिलेली नाही. एकीकडे नामदार नितेश राणे यांनी विशाळगडावरील उरुसाला थेट विरोध दर्शवला होता, तर हिंदुत्ववादी संघटनांचाही विशाळगडावरील उरुसाला विरोध होता. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं आज विशाळगडावरील उरुसाला परवानगी नाकारली आहे.